त्याइले फक्त मतदानाच्या पेटीसाठी लाडकी बहीण पाहिजे, बाकी काहीच नाही पाहिजे.
कोणती लाडकी बहीण गेली हो कागद घेऊन, आम्हाला 1500 रुपये महिना द्या? कोणती बाई गेली तुम्ही सांग ना. का आमचं हाफ तिकीट करा.
कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं? चट्टे टाकून दिले, यायचा आपला कारभार करून घेतला.
तुम्हाला इथं सरकारच्या मार्फत फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला महामंडळ नेते.
हा, तर 75 मेला जाते ना, जिता जाते का?
ई पीक करा आणि ई पीकचा ताल नाही, याप नसते कधी, ताल नसते कधी. काय माझी कळकळी मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, त्यांनी 21 लाख रुपयाचा दिवाण दिला, आम्हाला एकरी फक्त 21,000 रुपये द्यावं, त्याची कळकळीची विनंती आहे. आता लढता येत नाही ना, हसता येत नाही, कास्तकाराला फक्त जगा लागते, फक्त चालायला मिळ आहे. गव्हर्नमेंटचं काही ढंग नाही ना या गोष्टी, फक्त टाइमपासच करून राहिली गव्हर्नमेंट. जिकडलं पहिले हे पाहिजे ना कास्तकाराचं, काय घेणं देणं आहे लाडक्या बहिणीचं, सगळेलेच बहिणी आहे.
पराठीचं नुकसान झालं.
सोयाबीन भी पूरा बह के गया है.
सरकारनं आम्हाला काहीतरी मदत द्यायला पाहिजे.
ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकरी बांधवांचे प्रचंड नुकसान. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. अचलपूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतकरी बांधवाच्या चिंतेत मोठी वाढ झाली आहे. चक्क कपाशी हे मोडून खाली पडले आहेत, तर सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. इतर पिकांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. सहारा समाचारने थेट बांधावर जात शेतकरी बांधवांशी संवाद साधला आहे. पाहूया शेतकरी बांधवांनी एकंदरीत काय मागणी प्रशासनाकडे केली आहे.
मेरा नाम जुबेर शाह भुरू शाह है. मेरा सोयाबीन भी पूरा बह के गया है और संतरे का भी धिंगाना, पराठी पूरी सो गई है. इसका सरकार ने दखल लेना चाहिए, कर्जा माफी भी देना चाहिए.
सरकारनं आम्हाला काहीतरी मदत द्यायला पाहिजे आणि मागची जी कर्जमाफी आहे ती पूर्ण माफ करायला पाहिजे. आमच्या पराठ्या संत्र गळून पडले, पराठे वाहून गेल्या, काही झोपल्या आणि सोयाबीनही वाहून गेले.
राम राम मंडळी, शेतकरी. माझं नाव अमोल दादाराव कोटकर, राहणार शिंदे बुद्रुक, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. सर्वे नंबर 747. माझ्या शेतातली परिस्थिती बघू शकता. सोयाबीन तूर आहे, तूर तर गेली, सोयाबीन राहिलेला आहे. माझी कळकळी मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, त्यांनी 21 लाख रुपयाचा दिवाण दिला, आम्हाला एकरी फक्त 21,000 रुपये द्यावं, त्याची कळकळीची विनंती आहे. काय परिस्थिती चालू आहे, सलग 8 दिवस झाले पाणी चालू आहे. तुम्ही बघू शकता माझ्या शेतातली परिस्थिती. आता लढता येत नाही ना, हसता येत नाही, कास्तकाराला फक्त जगा लागते. फक्त कशासाठी? ते लेकरबाळीसाठी. परिस्थिती एवढी खराब झाली आहे की काय करावं हे समजत नाही आम्हाला. फक्त एकच म्हणणं आहे, कास्तकारासाठी काहीतरी आर्थिक मदत म्हणून एकरी 21,000 रुपये द्या, बाकी काहीच नाही. नाही तर ते द्यायले फक्त कास्तकाराच्याकडे दुर्लक्ष करून राहिले. जे कर्जमाफी तर पाहिजेच पाहिजे, पण माझी अशी इच्छा आहे कास्तकाराच्यासाठी कास्तकारासाठी त्यानं हे करावं की बाप कास्तकाराची खराब परिस्थिती आहे. पहा, सरपई चालले त्याच्यात, त्या पहा परिस्थिती खराब झाली आहे. हे कास्तकाराची दुर्दशा जे आहे, हे तर ई पीक पहा आणि हे पहा, त्याच्यातच टाइम चालला, काहीच करून नाही आली सरकार. याचे पैसे ऑनलाईन करा, फनलाईन करा, काही नाही ना, काही नाही, ढंग नाही त्याचं गव्हर्नमेंटमध्ये. फक्त ते मताईचे पेटे विकत घेऊन फक्त स्वस्त करून राहील द्यायचं हे की बा माझी सरकार आली पाहिजे, माझी सरकार. अरे कास्तकार इकडे लक्ष द्या, कास्तकार काय
तुम्ही शेतकरी म्हणून एक होना मग.
शेतकरी एक म्हणून शेतकरी एक होत नाही. शेतकरी एक झाला का तिकडे त्याचा ढोर मारते ना हो. त्याचा ढोर उपाशी राहत ना तो. हे परिस्थिती आहे म्हणून एक नाही होऊ शकत. पण आता फक्त एकच कळकळीची विनंती आहे गव्हर्नमेंटले की इलेक्शन मागं ठेवा लागेल तर, पण कास्तकाराला काही ना काही मदत द्या. राहिली परिस्थिती पहा, किती पाणी झालं असेल. खेड्यागावात ते विद्यार्थी चालले पहा पकडून, काय त्याचे हातपाय घसरले तर पळायचे लक्षण, मराची परिस्थिती आहे पहा. पहा परिस्थिती म्हणजे जाणारे येणारे वाखे पहा कसे चालू आहे. पहा तुम्हीच बघू शकता, तुम्ही दाखवा ना ते, दाखवा लोकांची काय परिस्थिती चालू आहे, किती पाणी चालू आहे. माझी एकच विनंती आहे की गव्हर्नमेंट पर्यंत माझा आवाज जात असेल तर त्यांनी कास्तकारी एक सरसकट मदत द्यावी. आणि जे कर्जमाफी आहे जुनी, म्हणजे अर्धी आहे, मांगा आहे, पुढे हे काहीच नाही, कंटिन्यू चालू ठेवायची कर्जमाफी, काहीच घेणं नाही. लावलेला आहे की बा लवकर येऊन दिवाळी साजरी करायची. दिवाळी तर दूर राहिली, आमच्या जीवनाची दिवाळी होऊन राहिली. काय करायचं नाही. हे पहा, तुम्ही पाणी पाहून घ्या फक्त काय परिस्थिती आहे. शेतात जाता नाही येत. शेवटी आता कसं तरी धीरे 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 चाललो. येणाऱ्या जाणारी मंडळी पाहते, हसते माझ्या नजरेवर. काय करावं, कसं करशील रे बा, म्हटलं काय कर, जसं होईन तसं गव्हर्नमेंट.
शेतात जाता येत नाही का अजिबात?
काहीच नाही जाता येत, कुठे जाता येते?
हे तुमचं जे शेती आहे यामुळे संपूर्ण पाणी दिसून राहिलं.
पाणीच पाणी आहे. सोयाबीन आहे, तूर तर पुरी गेली, सोयाबीन तूर आहे. गव्हर्नमेंट ई पीक करा, ई पीकचा ताल नाही, याप नसते कधी, ताल नसते कधी, काय तालाले मेळ आहे. गव्हर्नमेंटचा काही ढंग नाही ना या गोष्टी, फक्त टाइमपासच करून राहिली गव्हर्नमेंट. मराठा मेळावा, OBC मेळावा आणि ह्या करा आणि ते करा, हे कागद करा, लाडकी बहीण कायले घ्या लागते लाडकी बहीण उडात इकडलं पहिले हे पाहिजे ना कष्ट करायचं, काय घेणं देणं आहे लाडक्या बहीणचं? सगळेलेच बहिणी आहे, त्याईले फक्त मतदानाच्या पेटीसाठी लाडकी बहीण पाहिजे, बाकी काहीच नाही पाहिजे. परिस्थिती खराब आहे, खूप झालं आता.
सरकारनं आम्हाला मदत द्यायला पाहिजे, कारण का ढगफुटी झाली, दररोज कंटिन्यू पाणी येऊन राहिला. आमचे सोयाबीन गेले, संत्र गेले, पराठ्या मोडल्या, हवा वादळ सुटून राहिलं. काहीतरी आर्थिक मदत द्यायला पाहिजे आम्हाला कास्तकार लोकांले. त्या कास्तकाराची युनियन नाही आहे, त्या कारणामुळे हे होऊन राहिलं. कोणती लाडकी बहीण गेली हो कागद घेऊन, आम्हाला 1500 रुपये महिना द्या. कोणती बाई गेली तुम्ही सांग ना.
का आमचं हाफ तिकीट करा.
कोणी सांगितलं
कोण सांगितलं? चट्टे टाकून दिले, यायचा आपला कारभार करून घेतला.
तुम्हाला इथं सरकारच्या मार्फत फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला महामंडळ नेते.
हा, तर 75 मेला जाते ना, जिता जाते काय? हा, 75 कोण लोक आहेत, किती राहिले? 60च्या अंदर तर चालले.
तसेच तर मरून राहिले काही काम आहे का रिकामे धंदे?
तसेच तर मरून राहिले अटॅकनं. काही नाही करतात, काही करतात, कास्तकाराचं मरण करून राहिले.
हे जोडी पा पाण्यात डुबून राहिली.
कास्तकाराचं मरण करून राहिले.
जोडी पा पाण्यात डुबून राहिली.
कास्तकाराचा वाली कोणी नाही या जगात.
कोण नाही या जगात.
या जगात कास्तकाराचा कोण नाही आहे वाली.
कास्तकार
कास्तकाराचा साऱ्या याच्या कास्तकाराच्या भरोसारी जनता आहे. काय काय नाही पिकवलं कास्तकार काय खातात? भुजिया खातात का हे का बाहुल्या खातात? हा, तुम्ही सांग ना. कास्तकाराच्या युनियन नाही म्हणून होय का नाही हे? हा, तुम्ही सांग ना, हे काय काय जगणार आहे माणूस याच्या? किती कांदा कर्जबारी, किती सोनं मोडीन, किती काय करीन? हा, काय पाणी होय का हे? तुम्ही सांग ना. पहा ना पाणी भाऊ, काय हाल आहात कास्तकाराचे. कसंही इकून तिकून लच्च्या उच्च्या 10 लोकही चालू उच्च्या होते, आपलं पीक जमा करते, तर हे निसर्गही लात मारते. निसर्गही साथ देत नाही तर कास्तकारी साथ देत नाही ना, कोणता युनियनही साथ देत नाही. बस.
भांडे घ्या आणि कपडे घ्या.
हॅलो, माझं नाव सुधाकर किसनराव इंगोले, अचलपूर तालुका, अमरावती जिल्हा. हे आमचं सोयाबीनचं पीक आहे. हे हाताशी आलेलं तोंडाचं पीक आहे. अतोनात पराटीचं नुकसान झालं. वावरात पाणी आहे. आता शासनानं आर्थिक मदत द्यायला पाहिजे.
कर्जमाफी व्हायला पाहिजे काय?
कर्जमाफी व्हायला पाहिजे. हा, हे अपेक्षा करून आम्ही उभा आहोत. आणि अतोनात तोंडाशी आलेलं पीक हे पुरं पुरं वाया गेलं आहे.
सोयाबीन.
सोयाबीन. आता काय होते काय नाही हे सांगता येत नाही.
हा, नमस्कार भाऊ, कुठचे आहे तुम्ही?
मी शिंदी गावातला आहे.
शिंदी गावातले आहे. याच्यामध्ये आपलं गेल्या 2-3 दिवस जे पाणी झालं सततधार अतिवृष्टी, याच्यामध्ये काय नुकसान झालं?
आता तुम्ही बघू शकता इथंसा म्हणजे 2-4 दिवसापासून पाणी येत आहे. काल एवढं नुकसान झालं नव्हतं, काल पाणी खूप होतं, पण आज एवढं नुकसान झालेलं आहे. हे पराठी पूर्णच्या पूर्ण झोपलेली आहे. या पराठीला कमसे कम 2 एकर पराठी आहे. या 2 एकर पराठीला कमसे कम 50,000 रुपये खर्च लागलेला आहे. DAP, urea, जेनाथे औषधं अशी एवढं म्हणजे शेतकरी या नात्याने एवढा खर्च या पराठीला केलेला आहे. आता शेवटी एवढाही 50,000 रुपये खर्च करून शेवटी तुम्ही पाहू शकता ते पराठीचे काय हाल चालू आहेत.
सरकारले काय मागणं घालता?
सरकारले हेच माझं म्हणणं आहे की आमच्या इकडे थोडंसं ध्यान द्यावं, आमच्या इकडे लक्ष लक्ष द्यावं, आमच्या ज्या समजा समस्या आहेत त्या निराकरण करावं. शेत कर्जमाफी आहे, कर्जमाफीची आवश्यकता यावर्षी खूप जास्त आहे, कारण की काही म्हणजे फायदाच नाही आहे. एवढी मोठी शेती करून काय करावं आम्ही? 50,000 रुपये लावले, 50,000 रुपये लावूनही समजा आम्हाला जर काही उत्पन्न होत नसेल, त्यामध्ये शेतीमालाला भाव नाही आहे. हा, एवढाही मोठा खर्च लावून काही उरतच नाही आम्हाला. काय करावं आम्ही? ओला दुष्काळ सरकारने जाहीर करावं हे आमची मागणी आहे.
अशोकराव अपाले बोलतो. माझं गाव शिंदी. माझं 1.5 एकर शेत आहे, पूर्ण सफा झालं. तिला 50 रुपये खर्च आला तरी तातडीनं सरकारनं आम्हाला मदत द्यावा. हे पाहणी करता यावे. तलाठी लोकांनी याचा विचार करून कास्तकाराला मदत देणे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.